निळकंठेश्वर मंदिर हे पुण्यातील एक आकर्षक मंदिर आहे, जे शहराभोवती असलेल्या हिरव्यागार दऱ्यांमध्ये वसलेले आहे. ते भगवान शिव यांना समर्पित आहे. त्यांना निळकंठेश्वर असेही म्हणतात. जरी ते शिवमंदिर असले तरी त्याच्या परिसरात अनेक वेगवेगळ्या मूर्ती आहेत. त्या विविध हिंदू देवदेवतांच्या, हिंदू पौराणिक कथांमधील दृश्यांच्या आहेत. येथील एक दृश्य समुद्रमंथनमधील आहे, ज्या दरम्यान समुद्रातून विष बाहेर आले. भगवान शिवाने ते सर्व विष त्यांनी पिऊन टाकले आणि आणि त्यांना निळा कंठ मिळाला, म्हणून निळकंठ, निळाकंठ हे नाव पडले. पुण्यातील निळकंठेश्वर मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी थोडेसे चालावे लागते. वरून तुम्हाला आजूबाजूच्या परिसराचे विहंगम दृश्य पाहता येते. हे पुण्यातील एक उत्कृष्ट ऑफबीट पर्य पर्यटन स्थळ आहे व आजूबाजूला निसर्गरम्य प्र परिसर व जो रस्ता जो आहे हा चारी बाजूला आपल्याला अलग अलग हे जे पहाड आहे हे आपल्याला अतिशय सुंदर बघायला मिळतात. निळकंठेश्वर मंदिर पुण्यापासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर एका टेकडीवर आहे. ते खडकवासला आणि पानशेत धरणाच्या जवळ आहे. टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या पार्किंग क्षेत्रातून मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ते पंचेचाळीस मिनिटे चढून वरती जावे लागते. लोक निळकंठेश्वर मंदिरात भगवान शिवाची प्रार्थना करण्यासाठी येतात. श्रावण सोमवारी येथे जास्त गर्दी असते. शिवलिंग फुले आणि पानांनी सजवलेले असते. लोक त्यांना दूध आणि मिठाई अर्पण करतात. मंदिराच्या मोठ्या मोकळ्या जागेत हिंदू महाकाव्य आणि वेदांमधील कथा सांगणाऱ्या विविध शिल्पे आपल्याला पाहण्यास मिळतात. हा सुमारे एक किलोमीटर लांबीचा एक छोटासा चढाईचा ट्रॅक आहे. हा मार्ग व्य सुव्यवस्थित आणि लोकांना एकत्र चालता येईल इतका रुंद आहे. वरून तुम्हाला आजूबाजूच्या हिरवळीचे आणि जवळून वाहणाऱ्या नद्यांचे अतिशय सुंदर दृश्य पाहता येते. तुम्ही शांतपणे बसून येथील दृश्यांचा आनंद घेऊ शकता. खडकवासला धरण, पानशेत धरण आणि सिंहगड, तोरणा आणि राजगड सारखे जवळचे किल्ले देखील तुम्ही पाहू शकता. अनेक ट्रॅकर्स येथे नेत्रदीपक सूर्योदय सूर्यास्ताचे दृश्य पाहण्यासाठी येतात. हे मंदिर दररोज सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उघडे असते. पुणे ते निळकंठेश्वर अंतर आणि ट्रॅकिंगचा वेळ लक्षात घेता तुम्ही एका दिवसाच्या सहलीवर मंदिराला भेट द्यावी. पावसाळ्याच्या महिन्यात ऑगस्ट ते सप्टेंबर जेव्हा दरीतील हिरवळ पूर्णपणे भरलेली बहरलेली असते तेव्हा आपण जर भेट दिलं तर आपल्याला अतिशय सुंदर नयनरम्य दृश्य पाहायला मिळते. आणि येथे कुठल्याही प्रकारचा प्रवेश शुल्क नाही. निळकंठेश्वर मंदिर पुण्याच्या बाहेर पानशेत धरणाजवळ आहे. ते स्वारगेट बस स्टॉपपासून सुमारे तीस सदोतीस किलोमीटर आहे. पुणे रेल्वे स्टेशनपासून एकेचाळीस किलोमीटर आणि विमानतळापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. Nilkanteshwar Mandir pune पानशेत येथे पोहोचण्याचे वेगवेगळे मार्ग देखील आहेत. जर तुम्हाला ब बसने जायचे असेल तर तुम्ही पानशेत धर पानशेतकडे जाणारी जी बस आहे ते पकडून मंदिराच्या मंदिराच्या वाटेत उतरू शकता. टॅक्सी किंवा कॅब पण तिथे उपलब्ध आहेत. निळकंठेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी कॅब आणि टॅक्सी सर्वोत्तम आहे. तुम्ही पुण्यातील टॉप कार भाड्याने देणाऱ्या कंपन्यांकडून एका दिवसासाठी बुक करू शकता. परिपूर्ण सुट्टीची प्रत्येकाला कल्पना वेगळी असते, म्हणून तुम्हाला एखाद्या आलिशान रिसॉर्टमध्ये राहायचे असेल, प्रदेशाचे नैसर्गिक सौंदर्य आणि वारसा एक्सप्लोर एक्सप्लोअर करायचा असेल आणि फक्त आराम आणि पुनर्जीवन करायचे असेल, तुम्ही तुमच्यासाठी एक प्रवास कार्यक्रम करू शकता. जर तुम्ही वाडजे वाडजे किंवा शिवणे या परिसरात राहत असाल, इथून एकदम जवळ तुम्हाला पडेल. अठ्ठावीस किलोमीटर जवळपास आहे निळकंठेश्वर मंदिर आहे. व इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आपल्याला जर त तुम तुम्हाला जर चढाईचा त्रास होत असेल तर एक किलोमीटर आपल्याला चढाई करून मंदिराच्या मंदिरामध्ये पोहोचता येते. परंतु जर कोणाला हे जर जमत नसेल, चढाई करता येत नसेल, तर यासाठी तिथे ट्रॅक्टर्स पण असतात आणि ट्रॅक्टरवर बसून आपण जाऊ शकतो. आणि बरेचसे प्रवासी ट्रॅक्टरमध्ये बसून वरती जातात आणि ट्रॅक्टरनी पण आपण ट्रॅक्टरनीच आपण खाली येऊ शकतो. याचा प्रत्येक प्रत्येकी जवळपास शंभर रुपये खर्च येतो. परंतु जनरली जास्तीत जास्त लोक हे पायीच एक किलोमीटर अंतर असल्यामुळे पायीच वरती जातात, कारण उतरताना जास्त त्रास होत नाही. फक्त चढतानाच चढाई हे एकदम सरळ असल्यामुळे थोडासा आपल्याला त्यामध्ये वेळ लागू शकतो. आपण आरामात मधात थांबत थांबत पण वरती जाऊ शकतो. असे हे अतिशय सुंदर व निसर्गाच्या सानिध्यात वसलेले शिवलिंग Mahakantheshwar Mandir Pune. Thank you so much.